आजकाल वेगवेगळे पदार्थ आपल्याला सर्वत्र खायला मिळत आहेत. कोल्हापुरात देखील वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्याला स्ट्रीट फूडच्या रूपात पाहायला मिळत आहेत. यातच कोल्हापूरच्या एका तरुणाने महागड्या रेस्टॉरंट आणि कॅफेमध्ये मिळणारे पदार्थ आपल्या कॅफे व्हॅनमध्ये विकण्यास साधारण वर्षभरापूर्वी सुरुवात केली होती. सध्या त्याच्या या कॅफे व्हॅनला बऱ्याच ग्राहकांची पसंती मिळतेय. तर त्याच्याकडे मिळणारे स्लायडर्स, चीज केक, त्याचबरोबर मिल्क केक अशा प्रकारचे हे पदार्थ कोल्हापूरकरांच्या पसंतीस उतरलेत.
माझं हॉटेल मॅनेजमेंट झालं पुण्यामधून. त्यानंतर मी JW मॅरियटमध्ये 3 वर्ष नोकरी केली. मग कोरोनानंतर मग विचार आला की स्वतःचं काहीतरी चालू करावं. पण मग आता फूड ट्रकची एक नवीन कन्सेप्ट चालू आहे, तर मग म्हटलं गाळ्यापेक्षा आपल्याला हे परवडेल म्हणून मी हे फूड ट्रकमध्ये चालू केलं. तर आपल्याकडे चीज केक आणि स्लायडर्स असे 2 युनिक आयटम भेटतात. चीज केकमध्ये आपल्याकडे 16 प्रकारचे फ्लेवर्स आहेत आणि स्लायडरमध्ये आपल्याकडे व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये असे 6 प्रकारचे फ्लेवर्स मिळतात. तर इथे मी आणि माझी मिसेस आम्ही दोघांनी हे चालू केलं. माझ्या मिसेसचं पण हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे, ती पण माझ्यासोबत JW मॅरियटमध्येच कामाला होती. तर त्यानंतर आम्ही दोघांनी हा विचार करून एक फूड ट्रकमध्ये कोल्हापूरकरांसाठी काहीतरी नवीन आणि युनिक आयटम चालू करायचा म्हणून आम्ही हे प्रकार घेऊन आलेलो आहोत. चीज केक म्हणजे ॲक्च्युली हे प्रॉपर चीज क्रीमपासून बनवलेलं असतं. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स कस्टमरसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. Slider ही एक मिनी बर्गर टाईप कन्सेप्ट आहे, ज्यामध्ये पॅटी नाही पण पॅटीची जी भाजी असते आणि कोर्सलो विथ प्रोसेस चीज आणि जो कस्टमरला फ्लेवर पाहिजे तो फ्लेवर आपण त्यांना ॲड करून देतो.
अभिषेक आणि त्याच्या पत्नीने सुरू केलेली ही फूड व्हॅन त्यांनी त्यांच्या गरजेनुसार बनवून घेतली आहे.
तर हा फूड ट्रक आहे, हा पूर्ण कस्टमाइज आहे आणि आम्हाला हा कस्टमाइज करून आमच्या याने हवा होता, त्यामुळं आम्ही आमच्या वडिलांकडून हा करून घेतला. फूड ट्रकसाठी तरी 6 लाख रुपयेपर्यंत खर्च आला.
दरम्यान या कॅफे बेल पेपरवर मिळणाऱ्या अनेक पदार्थांची किंमतही कमी असल्याने या ठिकाणी चविष्ट पदार्थ चाखायला कोल्हापूरकर गर्दी करतायत. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.